आपल्या आजूबाजूला निंदेचा कचरा टाकणाऱ्यांची संख्या प्रचंड आहे, पण त्याकडे लक्ष न देता प्रत्येकाने जीवनात उच्च ध्येय गाठावे. वाईट विकारावर अध्यात्माने विजय मिळवता येतो. दुखावलेल्या मनाला बरे करण्याचे काम अध्यात्माचे व्यासपीठ करते, असे प्रतिपादन साध्वी सोनाली दिदी करपे यांनी केले. कोपरगाव शहरातील संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कार्यालय मैदानावर माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांच्या तिसऱ्या पुण्यतिथीनिमित्त कल्याण स्वामी संस्थान चकलांबा गेवराई बीड अन्नपूर्णा माता मुलींची वारकरी शिक्षण संस्थेच्या संस्थापिका साध्वी सोनाली दिदी करपे यांच्या रसाळ वाणीतून संगीतमय प्रभू श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले होते. त्याची सांगता काल्याचे कीर्तनाने रविवारी झाली. त्यानंतर त्या बोलत होत्या. प्रारंभी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी उपस्थितांचे स्वागत करून महामंडलेश्वर काशिकानंद महाराज, रामानंदगिरी महाराज, बाळासाहेब रंजाळे महाराज, हरिभक्तपरायण रामदास महाराज रोहोम, विकासगिरी महाराज, जालिंदर महाराज आदी संत महंतांचे पूजन केले. काल्याचे कीर्तनानंतर उपस्थित भाविक भक्तांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. माजी आमदार स्नेहलता कोल्हे म्हणाल्या की, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सक्षमीकरणाचे काम सुरू करत सर्वांना मदत केली. माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी माणुसकीच्या भावनेतून सामाजिक कामाची शिकवण दिल्यानेच राज्याच्या विधिमंडळात महिला लोकप्रतिनिधी म्हणून काम करू शकले. कार्यक्रमादरम्यान कोपरगाव शहरात सामाजिक धार्मिक ऐक्याचा सुंदर संदेश देणारा एक अनुकरणीय प्रसंग नुकताच पाहायला मिळाला. रामकथा प्रवचनासाठी प्रसिद्ध असलेल्या कीर्तनकार सोनाली दिदी यांचा स्थानिक मुस्लिम बांधवांकडून सत्कार करण्यात आला. हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमात मुस्लिम बांधवांनी पुढाकार घेत सोनाली दिदींना शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाला स्थानिक मान्यवर, विविध समाजाचे प्रतिनिधी आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या प्रसंगाने धर्म एकोपा आणि सामाजिक सौहार्दाचा नवा आदर्श निर्माण केला असल्याची भावना उपस्थितांनी व्यक्त केली. स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेबांनी जातपात धर्म न पाहता मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानून सामाजिक बांधिलकी जपत कार्य केलेले असल्याने मुस्लिम समाजाला एक वेगळी आपुलकी आहे, अशी प्रतिक्रिया माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी दिली.
बांधव सुद्धा उपस्थित होते, कीर्तनकार प्रवचनकार यांचा सत्कार देखील करण्यात आला. कसं पाहता याकडे?
ती घटना अतिशय स्तुत्य अशी होती, कारण स्वर्गीय कोल्हे साहेबांनी त्यांच्या पूर्ण आयुष्यात जात पात धर्म असा फारसा विचार कधी केला नाही. मानवसेवा हीच ईश्वर सेवा मानून एक सामाजिक बांधिलकी जपत सगळ्या समाजाला सोबत घेऊन त्यांचं कार्य केलेलं आहे. त्यामुळे मुस्लिम समाजाला सुद्धा स्वर्गीय कोल्हे साहेब, कोल्हे परिवाराबद्दल एक वेगळी आपुलकी आहे.
आणि साहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण जी श्री रामकथा ठेवली होती, तर त्या कथेच्या काल्याच्या कीर्तनामध्ये मुस्लिम बांधवांनी रमजानचा पवित्र महिना, या महिन्याचं एक वेगळं महत्त्व मुस्लिम समाजाचं आहे, तरीही त्यांनाही त्या कथेच्या निमित्ताने त्या ज्या कथा करणाऱ्या दिदी होत्या, त्या साध्वी, त्यांचा सत्कार त्यांनी येऊन केला आणि आमच्या परिवाराला शुभेच्छा दिल्या. तर सबका मालिक एक असा मेसेज जो आहे, श्रद्धा आणि सबुरी, प्रत्येक धर्माबद्दलचा एक आदर असला पाहिजे, हा विचार घेऊन सगळ्याच मुस्लिम बांधवांचं कोपरगावमध्ये जे वातावरण आहे ते कधीही मतभेदाचं नाही आणि मनभेदाचं सुद्धा नाही, एक चांगलं असं वातावरण आहे. असंच वातावरण कायम असावं अशी आमच्याही परिवाराची इच्छा आहे. धन्यवाद.